गुड मॉर्निंग सगळ्यांना, कसे आहात सगळे? I hope तुम्ही सगळे छान असाल. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर भरपूर दिवसातून आपला व्लॉग येतो आहे. मध्यंतरी जरा तब्येत बरी नव्हती, त्याच्यामुळं काही व्लॉग पोस्ट केले नव्हते. पण प्रयत्न करेल की आता इथून पुढे रेग्युलर व्लॉग टाकण्याची. आणि मी लास्ट वीक व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की ह्या झाडाला खूप सुंदर म्हणजे ह्या खूप छान फुलं येतात. तर हे फुलं, पण ह्या झाडाचं नाव मला माहीत नाही काय हे फुलं कुठल्या फुलांचं झाड आहे मला माहीत नाही. मी गावाकडून आणलं होतं, हे रोप आणलं होतं, एकच आणलं होतं, त्याचं एवढं सगळं झालं. पण एवढे छान दिसतात नाही दिसायला, भारी वाटतं हे. म्हणून मग मी ते घेऊन आल्यावरती मी वाटून पण टाकलं होतं. आता यातले बऱ्यापैकी बरेच जण घेऊन गेले, कारण ते फुलं व्हाईट कलरचे फुलं आहेत, ते दिसताना इतके सुंदर दिसतात ना, असं वाटतं की ते फर्स्ट टाईम जेव्हा मी लावलं ना तेव्हा मला पण वाटलं की कांद्याचं किंवा लसणाचं वगैरे नाही का, पण नाही, ते ह्याचं हे एवढे सुंदर व्हाईट कलरचे फुलाचं झाड होतं ते. आणि इकडं जास्वंदाला बघा किती जास्वंद आलेत, एवढे फुलं आले होते. आता ह्या पावसाळ्यात वातावरणामुळं पावसामुळं सगळ्या झाडांना फुलं फळं एकदम सगळे बहरून जातात झाडं, तसंच झालं आहे. जास्वंदाला वन टाईम इतके फुलं, इतके सारे फुलं आले होते. मी तुम्हाला जवळून दाखवते. माझं हे प्रॉपर रेड कलरचं फुल नाही आहे, प्रॉपर लाल नाही आहे, याचा कलर थोडा पिंक आहे, असा पिंक, डार्क पिंक पण म्हणू शकतो आपण. आता तुम्हाला मोबाईलमध्ये तो एवढा दिसत नाही, पण तसं आहे. आणि हे जास्वंद छोटं आहे, मला ते मोठं जास्वंद हवं होतं पण मला भेटलं नाही त्या टायमिंगला, तर मी हे घेतलं होतं. पण मी आता आणणार आहे ते पण, ते तसं पण जास्वंद घेऊन येणार मी, लाल कलरचं मोठंवालं. मे बी हे काय म्हणतात गावरान काय असेल, यातही असेल काही फरक, मला पण नाही सांगता येत, पण असेल ह्या त्या मोठ्या फुलात आणि यातही काहीतरी असेल रोपांमध्ये फरक. तर हे पण ठेवणार आहे आणि मी ते दुसरं पण आणणार आहे, मला ते आणायचं आहे, तर बघूयात. आणि आज चक्क सूर्यदेवांचं दर्शन झालं होतं, आभाळ नव्हतं एवढं. आणि आता पारायणाला बसायचं आहे, कारण गुरुपौर्णिमा आहे, 21 तारखेला गुरुपौर्णिमा आहे रविवारी. आणि आता पारायणाला बसायचं आहे. तर आता सकाळची तयारी थोडी करून घेतली होती. तर मी आज एक रेसिपी शेअर करते तुमच्यासोबत. सिम्पल आहे, भेंडीची भाजी आहे. आणि पारायणाला बसल्यावरती ऑब्वियसली सगळ्यांना माहिती आहे की कांदा लसूण वर्ज्य असतो, तर आपण खाऊ शकत नाही. आता माझं गुरुचरित्राचं पारायण चालू आहे, त्यामुळं मग मला तर ते खायचंच नाही. शेंगदाणे आता बरं, शेंगदाणे पण खात नाही बरं का, पण कारण त्याचं असं आहे की कोणाला पित्त होतं शेंगदाण्याने म्हणून खात नाहीत. आता मलाही पित्ताचा त्रास आहे, पण मला शेंगदाण्याने असं जास्त त्रास होतो असं काही नाही. त्यामुळं मग मी थोडेफार शेंगदाण्याचा कूट त्यात घालणार आहे.
कारण नुसती भेंडी मला आवडत नाही ती. तर काही नाही, एकदम सिंपल भेंडीची भाजी करणार होती मी. हिरव्या मिरच्या कट करून घेतल्या होत्या आणि त्या तेल दोन चमचे तेल टाकून हिरवी मिरची टाकली होती त्यात, बाकी काहीच नव्हतं टाकलं, कारण काही चालत नाही. डाळी पण आपल्याला खाता येत नाही त्या पारायणाच्या 7 दिवसात. डाळ भात आणखीन तुम्हाला एकच धान्य खावं लागतं. चपाती म्हटलं तर चपाती 7 दिवस खावी लागते. तर तुम्ही कुठलंही एक धान्य निवडायचं असतं, तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्ही खाऊ शकता. चपाती किंवा भाकरी खायची असेल तर ज्वारीची, बाजरीची, पण 7 दिवस तीच खायची, बाकीचं काही खायचं नाही. तर ठीक आहे, आता मी तर चपातीच खाणार आहे, कारण मला भाकर आवडत नाही. आणि बाजरीची भाकर जरा बाजरी गरम असते त्यामुळं कंटिन्यू नाही खाऊ शकत बाजरीची भाकर 7 दिवस सकाळ संध्याकाळ, त्यामुळं मग मी तर नाही खाल्ली, मी आपली चपातीच ठेवली आहे, कारण चपातीच बरी म्हणते मला, मला आवडते चपाती. आणि भेंडी छान परतून घेतली, बऱ्यापैकी परतून घेतली. मला ती स्टिकी झालेली भेंडी अजिबात आवडत नाही, म्हणून भेंडी परतून घेतली. आणि त्यानंतर एकदम परतत शेवट शेवट मीठ आणि शेंगदाण्याचा कूट एकदम शेवट टाकायचा, कारण मीठ आणि भेंडीला पाणी सुटतं, मग ती परत स्टिकी होते. त्याच्यामुळं मीठ सगळ्यात शेवटी टाकायचं. ज्यावेळेस तुम्हाला कढई खाली घ्यायची त्यावेळेस 1-2 मिनटं आधी मीठ टाकून छान परतून घेऊन मग कढई खाली उतरवायची आणि मग शेंगदाण्याचा कूट तुम्ही त्याच टायमिंगला टाकू शकता. एकदम बारीक शेंगदाण्याचा कूट टाकायचा नाही, जरा मोठाच टाकायचा, कारण छान लागतो ते टेस्ट खूप जी उतरते ना त्यात खूप भारी लागते. ज्यावेळेस तो शेंगदाणे दाताखाली येतात ना तर खूप छान लागतं ते. म्हणून मग मी ते शेंगदाण्याचा कूट मोठा बऱ्यापैकी गवार किंवा भेंडी अशी भाजी असेल किंवा मेथी शापू यात थोडासा शेंगदाण्याचा कूट मी मोठा घालते, कारण मला आवडतं ते. आणि इकडं माझी भाजी रेडी झाली होती, बघू शकता तुम्ही. आणि हा एवढा पसारा पडला होता. आता हे सगळं आवरून मला पारायणाला बसायचे, पूजेची त्याची तयारी मी बऱ्यापैकी रात्रीच करून ठेवली ती, सामान वगैरे आणून ठेवलं होतं, पण आता पटपट आवरून घेऊन तुम्हाला भेटते परत. भांडे वगैरे मी थोडेफार काही माझे एवढेच भांडे आहेत तर मी घासून घेतले होते सगळे फळीचे भांडे कालच, आणि म्हणून मग एवढं काही नाही. आता इकडं भाजी पण करून घेतली होती, रस्सा भाजी पण लागत होती. आणि मस्त पारायणाची मांडणी वगैरे करून इकडे मी माझं काय ते सगळं शेअर नाही केलं मी तुमच्यासोबत, कारण मग मला उशीर झाला असता एवढं सगळं शेअर करत बसले असते तर. तर एवढं सगळं शूट करायचं म्हणलं ना तर बऱ्यापैकी टाईम जातो, तर मला खूप वेळ लागला असता, म्हणून मग मी काही शेअर नाही करत तुमच्यासोबत ते. महाराजांना अभिषेक वगैरे घालून छान अशी पारायणाची मांडणी केली होती आणि माझे अध्याय वाचून झाले होते पारायणाचे. मी फुलं आणले होते आपल्या झाडाचे तोडून आणि ते वाहिलेले होते.
तर पारायणाची माझं दर वर्षातून 2 पारायण असतात, म्हणजे एक गुरुपौर्णिमेला असतं आणि एक दत्त जयंतीला असतं. स्वामी जयंतीला किंवा स्वामी पुण्यतिथीला काही प्रॉब्लेम असले तर मग नाही बसता येत पारायणाला, पण यावेळेस काही तसा प्रॉब्लेम नव्हता, त्यामुळे माझं पारायणाला मी बसली होते. तर इकडं पारायण वगैरे वाचून झालं आणि पूजेची मांडणी तुम्हाला दाखवते कशी केली होती. आता प्रत्येकाला सगळ्यांना माहिती असेल, पण मी कशी केली होती, माझी मी कसं करते ते दाखवते तुम्हाला. बरेचसे व्हिडिओ आहेत यूट्यूबला, तुम्ही त्यावर बघून करू शकता, काही हरकत नाही. आणि इकडं माझं वाचून वगैरे झालं. आज येलो कलरचा पंजाबी ड्रेस घातला होता मी आणि मस्तपैकी रेडी झाले होते, वाचून वगैरे घेतलं आणि आता मला जायचं होतं जॉबला. महाराजांचं दर्शन घेतलं. वेदांत आंघोळीला गेला होता, त्याला सांगितलं बाय म्हणून जाते मी. आणि विकी तर झोपलेलाच होते, कारण ते नाईट करून आले होते, त्यामुळं आता त्यांना तर काही त्यांना नाही उठवलं मी, माझी मग गेले जॉबला. आणि आता मला खाली जायचं होतं दीदीकडं, कारण आम्ही दोघी जातो बाईकवर. तर मी गेले तेव्हा तर तिचं काही आवरलेलं नव्हतं. आणि ही क्लिप माझ्याकडून मध्येच लागली गेली आहे, कारण ही क्लिप मला पहिल्यांदा लावायची होती, पण ती चुकून नंतर लागली. तर त्यासाठी सगळ्यांची मी सॉरी म्हणते. मी फुलं तोडून आणले होते ना, तर ते मी वाहत होते देवाला, तर ती क्लिप मी माझ्याकडून नंतर जॉईन केली त्याला. भरपूर फुलं होते, पण ते शेजारच्या काकूंना पण मी दिले थोडेसे. म्हटलं धरा तुम्ही पण तुमच्या देवाला ठेवा. बरं ठीक आहे, तुम्ही समजून घ्याल. आणि इकडे मी खाली आले होते, तर हा सांगत होता मला व्हिडिओमध्ये घेऊ नको, दीदीचं काही आवडलेलं नव्हतं आणि हा पळत होता. आणि त्यानंतर मी काही पुढं शूट केलं नाही. त्यानंतर मी डिरेक्टली क्लिनिकला आले. हे आमचं न्यू क्लिनिक आहे, तुम्हाला दाखवते. हे ओपनिंग झालं होतं आदल्या दिवशी आणि हा सगळा पसारा आता आवरायचा बाकी होता. तुम्हाला मी आमचं क्लिनिक दाखवते. हे एंट्रन्स होतं आणि हे आतमधलं हे जे सेक्शन आहे हे पीडिओसाठी गेलेलं आहे, लहान मुलांसाठी. आमचे सर पिडोडेंटिस्ट आहेत, स्पेशलिस्ट आहेत, तर मग हे त्यासाठी केलेलं होतं. हा जो फोटो आहे हा सरांचा भाचा आहे, खूप क्यूट आहे आणि सरांनी त्याचाच फोटो लावला होता. हे लहान मुलांचं सेक्शन आहे, हे मधलंवालं. हा सगळा पसारा आता हे सगळं उचलायचं आहे, क्लीन करायचं आहे क्लिनिक. एवढे सारे बुके आणि गिफ्ट्स आलेले होते, तर ते सगळं आवरून ठेवायचं होतं. बऱ्यापैकी मी बुके वरती लावून ठेवले होते.
आणि हे अडल्टसाठी केलेलं आहे. हे झाड एका पेशंटनी गिफ्ट केलं आहे सरांना, पण हे काय कुठलं झाड आहे मला माहीत नाही. हे इनडोर आहे का आउटडोर प्लांट आहे हे पण मला माहीत नाही. जर तुम्हाला माहिती असेल तर मला नक्की सांगा कमेंट करून, कारण हे बाहेर ठेवायचं का आत ठेवायचं, याला ऊन हवं आहे नको आहे हे मला माहीत नाही, त्यामुळे मी तुम्हाला ते जवळून दाखवलं. आणि हा माझा फेवरेट मिरर आहे जो सरांनी आत्ता बसवलेला आहे क्लिनिकमध्ये. जे लहान मुलांचं सेक्शन केलं आहे सरांनी पिढीसाठी, तर तिथे आहे हा मिरर. इकडं माझे चालले होते नाटकं त्यात बघून <laughs> आणि सरांनी इकडं पेशंट चालले होते तर सर चेकअप करत होते.
सर, एक्चुअली इम्प्लांट ही कर सकते हो आप अभी, क्योंकि दांत नहीं है ना सपोर्ट.
हाँ, तो फिर बिना इम्प्लांट के कोई और सोल्यूशन नहीं है क्या?
तर चला, आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल
इम्प्लांट नहीं बैठने
या फिर वो
तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
वाला है वो, लेकिन वो।